तर अंतरवालीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. सोमवारपासून अंतरवालीमध्ये ओबीसींची जनजागृती यात्रा निघणार आहे. त्यामुळं पाच दिवस ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी आरक्षण बचाव जनजागृती यात्रा काढणार आहेत. या यात्रेची सुरुवात जालन्यातील अंतरवाली सराटी येथून होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे.
सकाळी नऊ वाजता आम्ही मौजे दोदडगाव तालुका अंबड येथे देशातील प्रथम मंडल स्तंभ असणाऱ्या मंडल स्तंभाला अभिवादन करून आमच्या ओबीसी आक्रोश यात्रेला, ओबीसी आरक्षण बचाव आक्रोश यात्रेला आम्ही सुरुवात करत आहोत.
तर अंतरवालीतून आपले प्रतिनिधी विजय चिडे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
मागील दोन दिवसापासून जालन्यातील सराटी अंतरवाली या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी उपोषण चालू आहे. या उपोषण दरम्यान जर पाहिलं गेलं तर त्याच परिसरामधून ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांची देखील जन आक्रोश रॅली जी आहे ती दोदडगाव या ठिकाणाहून सुरू होणार आहे. या ठिकाणचा मंडल स्तंभाला अभिवादन करून ही रॅली निघणार आहे. मात्र या रॅलीचा रुटीन जो आहे तो रामगव्हाण सराटी अंतरवाली, त्यानंतर वडीगोद्री असा होता. मात्र पोलिसांनी जे आहेत मनोज जरांगे पाटील यांची सराटी अंतरवाली या ठिकाणी उपोषण चालू आहे, त्या ठिकाणी दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकतं, दोन समाज समोरासमोर येऊ शकतं असं कारण जे आहे ते ही परवानगी नाकारली होती. मात्र त्यानंतर ओबीसी नेत्यांनी जे आहे ते आपली रुटीन बदललेले, रामगावानंतर थेट वडीगोद्री या ठिकाणी जे आहे ते ओबीसी नेते आपली रॅली काढणार आहेत. आणि या दरम्यान आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे काय बोलतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन राजू बारोटसह विजय चिडे, जालना.